या लढाईच्या धुमश्चक्रीत आपणाला किती प्रयास पडले असतील देव जाणे. शिवराय, हे महाप्रतापी रुद्रावतारी मराठ्यांच्या राजा, तुझ्या मंगलचरणी हे सारं वैभव, ही काया, ही कायाच काय, पण माझं सौभाग्य सुद्धा अर्पण करण्यास ही मोहना मागे पुढे पाहणार नाही. शिवराय, माझ्या भावी सौभाग्याचं पुष्प मी तुझ्याच चरणी पूजेला लावेन. पण मला मिळालेली बातमी खरी असेल का? माझे भावी पती खरंच का ते यवनांना फितूर झाले? राघोजीराव, तुम्हाला ही दुर्बुद्धी सुचली तरी कशी? स्वामी, तुम्ही जर स्वदेशासाठी, स्वराज्यासाठी वैरांशी झुंज देऊन त्यांना नेस्त नाबूद करून मानी मराठ्यांचा भगवा झेंडा महाराष्ट्रावर डौलाने फडकवीत ठेवला तर तुमचाच कुलोद्धार होईल. शिवराया, तुझ्या अलौकिक अद्वितीय पराक्रमाचं गुणगान करावं तेवढं थोडंच आहे. सुवर्णाप्रमाणे असलेल्या या महाप्रतापी राजाला माझ्या भावी पती राजांसारखे देशद्रोही दुर्जन कसाला लावण्याचा प्रयत्न करीत आहे, पण अखेर सोनं ते सोनंच ठरणार आहे. शिवराय, रोज आपलं दर्शन घ्यावं इतके आपले चरणकमल पवित्र आहे. खरोखरच या तुझ्या कर्तव्य मंदिरावर मराठेशाहीचा सुवर्ण कळस चढून त्यामुळे सारा महाराष्ट्र प्रकाशित होईल असा या प्रिय बहिणीचा दुवा आहे तुला. तुझ्या वीरानं आया बहिणींच्या इज्जतीसाठी हाती शस्त्र धरलं, त्याचं गुणगान पूजन अहोरात्र करावंसं वाटतं. शिवराय, धन्य तुझी ममता आणि धन्य तुझी माता. पण इकडची काहीच बातमी नाही कशी रे? मन कसं अगदी बेचैन होऊन गेलं आहे.
मन हे माझे बावरले, मन हे माझे बावरले, मन हे माझे बावरले, हरवले तेची नकळे, हरवले तेची नकळे, मन हे माझे बावरले, मन हे माझे बावरले. ऐकुनी नंद किशोरे बासरी, ऐकुनी नंद किशोरे बासरी, ऐकुनी नंद किशोरे बासरी, ऐकुनी नंद किशोरे बासरी, होई राधा आवडी बावळी, होई
राधा बावरी बावरी तशीच मी रे झाले आजवरी, तशीच मी रे झाले आजवरी, कोणे कैसे
One more. Please, please. One more, please.
या सुंदर आहे म्हणायचा.
अगं बाई, भारीच चोरटे आहात तुम्ही.
जिथं दौलत तिच्या आसपास हे जोर हे असणारच.
चला, अशाने मी जातेच कशी.
हा वरकरणी मुलामा आता पुरे झाला. मी येण्यापूर्वी तू माझ्या वाटेला नयन ज्योतीची दीपारती वाळण्यास अधिक आतुरतेने वाट पाहत होतीस आणि आणि आता मी आल्यावर ही लटक कशाला? बाकी बायका मात्र हा लपंडाव खेळण्यास फार पटाईत. मोहना, तुला पाहिलं की माझा थकवा क्षणात दूर होतो बघ.
हं?
मोहना, आता यापुढे माझी प्रतिष्ठा, माझं वैभव वाढवणं सर्वस्वी तुझ्या हाती आहे.
हं? तुमच्या महत्वाकांक्षेकरिता आणखी मी काय करू बोला? माझ्या महाराष्ट्राच्या सेवेसाठी एवढं रत्न मी अर्पण केलं असता आणखी मी काय केलं पाहिजे?
एकूण तुला महाराष्ट्राचा अभिमान आहे म्हणायचा.
म्हणजे तुमच्या म्हणण्याचा आशय?
असे <laughs> तुला सांगून तो पटणार नाही. मला या महाराष्ट्रातील फंद फितुरीचा आणि शिवाजीच्या अत्याचारी कृत्याचा अगदी वीट आलाय. असं वाटतं त्या बदमाश शिवाजीचा.
राणोजीराव, कुणाला बोलता आहात याचा विचार केलात का? इतके तुम्ही देशद्रोही असाल असं मला आजपर्यंत तरी वाटलं नव्हतं. स्वदेशाशी द्रोह करून त्या यवनांची गुलामगिरी पत्करून मनसबदारीच्या उष्ट्या पोळीवरचं तूप चाटायचं असेल तर निमूटपणे चालते भाईतून.
मोहना, जीभ आवरून बोल. आजपर्यंत मी स्तब्ध होतो, कारण माझ्या मामाला दिलेल्या वचनाची मला जाग आहे. मी जागरूक आहे. माझी भावी पत्नी ह्या नात्याने आजपर्यंत तुझ्या या हृदयाकडे मी पाहत आलो, कारण तू माझी हृदय देवता, माझी राणी होणार आहेस.
आजपर्यंत तुझ्या म्हणण्याला मी रुकार देत आलाय, याचा अर्थ असा नाही की मी तु सर्वस्वी तुझ्या मुठीत वागून तुझा दास होईल. तसंच त्या बंडखोर शिवाजीच्या मुलखात राहायचं म्हणजे स्वतःची बुद्धिमत्ता गहाण ठेवून त्याची हाजी हाजी करून पोटाची खळगी भरण्यापेक्षा त्या सुलतानाची चाकरी काय कमी लौकिकाची?
पोटासाठी नव्हे, स्वदेशासाठी, स्वातंत्र्यासाठी, मराठ्यांच्या मानासाठी आपल्या बांधवांची हांजी हांजी करून स्वराज्याची वाटचाल केली तर त्यातच तुमचा जय जयकार होईल.
ते कदापि शक्य नाही. तुझी ही स्वराज्याची गीता बंद कर. तुझ्यासारख्याच भोळ्या भाबड्या स्त्रियाने त्या दरोडेखोराला देव बनवला आहे. तुम्ही त्याचे देवारे उभारले आहेत. तुमच्या या करणीने तो इतका चढून गेलाय, त्याला मित्र कोण आणि शत्रू कोण हे सुद्धा दिसत नाही.
असा त्या रुद्रावतारी थोर पुरुषाला निंदून तुमचा जय होईल असं वाटतं तुम्हाला? राणोजीराव, मी तुम्हाला निक्षून सांगते, ही मोहना जर तुम्हाला तुमची व्हावी असं वाटत असेल तर हा सुलतानी पेराव ठोकरून निमूटपणे शिवरायाला शरण जा, नाही पेक्षा
बस झाली त्या शिवाजीची थोरवी. मोहना, केवळ तुझ्यासाठी मी माझ्या भावी जीवनाचा त्याग करून त्या बंडखोर शिवाजीचा दास बनू शक्य नाही. मोहना, तू जर स्वखुशीने माझ्याशी लग्न करण्यास तयार झाली नसेल तर जबरदस्तीने ह्या राणोजीची तुला रखेल केली जाईल.
बेईमान सैताना, मागा हो.
मोहना, कोणाच्या थोबाडीत मारले याचा विचार केलास का?
ज्याची पाय पोसानं सुद्धा पूजा बांधायची लायकी नाही त्या भावी पती राजांच्या आसनावर विराजमान होणाऱ्या या देशद्रोही राणोजी पिसाळाच्या.
मोहना, आजपर्यंत तू त्या प्रेमाच्या आणि पतिधर्माच्या व्याख्या आव आणूनच अंमलात आणत होतीस, पण लक्षात ठेव, कशी झाली तू एक स्त्री आहेस आणि स्त्री ती स्त्रीच आणि पुरुष तर पुरुषच. म्हणून म्हणतो हा हट्ट सोड आणि
आणि तुमच्या म्हणण्याप्रमाणे वागू असंच ना? स्वदेशाच्या देशद्रोहाशी लग्न करून माझ्या मराठे बांधवांनी नावारूपाला आणलेल्या स्वराज्य मंदिराची होळी करू म्हणता? नाही, ते शक्य नाही. ज्या भावी पती राजाने आपली मर्यादा सोडली, स्वदेश स्वबांधव स्वधर्माचा त्याग करण्याचा व्यूह रचला, त्याचं प्रत्यंतर म्हणून आज मी सुद्धा तुमचा त्याग करीत आहे. मला माझ्या सौभाग्यापेक्षा तुमच्यापेक्षा महाराष्ट्राचं सौभाग्य अधिक मोलाचं आहे.
चौथा होतच हे कोणी शिकवलं हे तुला? आजपर्यंत या राणोजी पिसाळाच्या संबंधाने या पंचकोशीतील माणसे कोणत्या अर्थाने तुझ्याकडे बोट दाखवतात याचा विचार केलास का? म्हणून म्हणतो नीट विचार कर आणि पत्नीच्या धर्माला जागण्यासाठी एकदा या राणोजीच्या गळ्यात माळ घाल.
आणि मराठ्यांच्या धवल कीर्तीला काळीमा फास असंच ना? राणोजीराव ही हंबीरराव माने यांची मुलगी आहे. मान्यांच्या कुळात जन्माला जन्माला आलेली ही मोहना मान्यांच्या प्रतिष्ठेसाठी आणि स्वदेशाच्या मानासाठीच मरेल, समजलं? जा, चालते व्हा इथून.
राम, कुठे चाललेस? तुझ्यासारख्या मगूर स्त्रीला गिरफ्तार करून बादशाच्या जनानखान्यात पाठवण्यास मी कमी करणार नाही.
बादशाच्या जनानखान्याची आणि रोटीवरच्या तुपाची चव घेतलेली दिसते आमच्या देश बांधवांनी. वा, बहादर असावे तर असे हे आमचे देश बांधव. काय राणोजीराव, कोणाला गिरफ्तार करताय? या तुमच्या भावी पत्नीला, मान्याच्या लेकीला? राणोजीराव, याद रखा, जोपर्यंत हा बहिर्जी नाईक शिवरायाचा हेर या महाराष्ट्रात जिवंत आहे तोपर्यंत या मान्याच्या मौनालाच काय तर या महाराष्ट्रातील कुठलाही अबलेला या बहिर्जी नाईकासमोर गिरफ्तार करून तुम्ही बादशाच्या जनानखान्यात नेऊ शकत नाही.
नाईक, माझ्या म्हणण्याचा आशय तसा नव्हता. तुम्ही जरा सबुरीने घेतला तर तुम्हाला सर्व काही कळून येईल.
राणोजीराव, आमच्या डोळ्यादेखत तुम्ही हिला कैद करून बादशाच्या जनानखान्यात नेण्याची वल्गना करतात आणि आम्हाला सबुरीचा सल्ला देतात. परकीयाचे गुलाम बनवून आपल्याच भावी पत्नीला बादशाच्या जनानखान्यात देतात. धिक्कार, धिक्कार असो तुमचा आणि तुमच्या या पुरुषार्थाचा.
नाईक, जबान बंद करा. आणि
आणि आणि काय तुमच्यासारख्या दादालाच्या धमकीला जबान बंद करण्याइतके ही नायकाची अवलाद हेंडकच नाही.
नाईक, आपण कुणासमोर झुंज खेळायला आलात याचा विचार केला आहे का? म्हटलं या राणोजी पिसाळाजवळ पाठ आहे तुमची.
राणोजी पिसाळ, राणोजी पिसाळ आहेस नाही तर राणो काय? तुमच्या साकडे शेकडो बेदमान मराठे जरी त्या यवनाला फितूर झाले तरी अखेरपर्यंत दोन हात करण्याची शक्ती ही नायकांच्या हाती सज्ज असताना याला प्रतिकार करण्याची कुणाची हिंमत नाही. राणोजीराव, ज्या शिवाजीला तुम्ही बदमाश म्हणतात त्या शिवाजीनं तुमची काय बदमाशी केली बोला? ज्याला तुम्ही दरोडेखोर म्हणतात त्याने तुमच्यावर किंवा तुमच्या बापदाद्यावर कधी दरोडा घातला? दरोडा घालून किती लुटला तुमचा? बोला, असे चुप का?
शिवाजीनं लुटलं कुणाला? आपल्याच राष्ट्राची दौलत ज्या चोराने लुटली त्या राक्षसी वृत्तीच्या चोराला, आपल्याच देशाच्या शत्रूला. आजपर्यंत तुमच्या आई बहिणीची इज्जत ती तुम्हाला राखता आली नाही, ती त्या शिवरायाने राखली, याची तुम्हाला ताण हवी होते. तुमच्या स्वतःच्या बहिणीला ज्यावेळी त्या यवनाने पळून नेलं होतं त्यावेळी कुठल्या खानाने, कुठल्या बादशाने तिला वाचवलं होतं? आज तेच दुश्मन तुमचे भाई आणि तुम्ही त्याचे भाई बनू पाहतात. आपल्या जात भाईच्या मानेवर बसून त्या शिवरायाचा नायनाट करू पाहतात. पण तुमच्यासारख्या नराधमाच्या हातून मरण्यासाठी या शिवरायाचा जन्म झालेला नाही आहे. या महाराष्ट्रात जन्माला येऊन त्याच्याशी द्रोह करायला तुम्हाला शरम नाही वाटत? जा, अशी त्या यवनाची ताबेदारी पत्करून आपलं शौर्य त्यांना विकून टाका. पण लक्षात ठेवा, अशा शौर्याची किंमत कवडी मोलाची आहे. जा कुशाल त्या यवनाची हाजी हाजी पत्करून त्यांच्या ताटाखालचं माजर बना आणि तुमच्या या भावी पत्नीलाही त्या बादशाची बेगम बनवायला घेऊन जा. जा या महाराष्ट्रातून.
नाही, अरे रे, काय करतो आहे मी हे? परमेश्वराने मला मराठ्याच्या जन्माला घातलं, मग मी देशद्रोही फितूर बनलो. प्रत्यक्ष परमेश्वराची मी दगाबाजी केली. स्वतःचे पौरुषत्व यवना घरी गहाण ठेवण्यास सिद्ध झालो. द्रव्याच्या लालसेने आणि बेगडी वैभवाने मी धुंद होऊन स्वदेशावर नांगट फिरू पाहत होतो. सिद्धी जोहाराच्या त्या मिठास बोलण्याने माझ्या बुद्धीचे अधपतन झाले. नाही, वर्तनाची शुद्धता गेली. हा दुर्दैवाचा फेरा ईश्वर निर्मित नसून मानव गतीचाच आहे. माझं तेज, माझं बळ, अरे रे, माझ्या बाहूत संचारलेले शौर्य, माझ्या मनात खेळणाऱ्या शौर्याचा असा अंत करून दुराचारी दुर्गुणाने प्रवाहात वाहत जाऊन अखेर अखेर त्या नरकवासात तर पडणार नाही ना मी.
पण त्या परमेश्वराने मला जन्माला तरी कशाला घातलं? मी फितूर, मी फितूर बनलो. प्रत्यक्ष जन्मदात्याशी मी गद्दारी केली, माझ्या भूमातेशी मी गद्दारी केली. अरे रे, स्वतःचे पौरुषत्व जाळून त्याची राख तोंडाला फासून या जगातून ह्या जगातून नाही व्हावं त्यापेक्षा
राणोजीराव, काय करता तुम्ही? मारता मारता मारणारा, पण मग कधी मागे न हटणारा मराठेशाहीचा असा हा रणझुंजार मराठा हा असा पश्चातापानं आमच्यापासून दूर गेला तर मराठेशाहीच्या बाण्याला कलंक लागेल. राणोजीराव, तुमच्यासारख्या मर्द मराठ्याला हे शोभतं का? वाड वडिलाच्या कीर्ती ध्वजाला उज्ज्वल करण्याची हीच खरी योग्य वेळ आहे.
मग त्यासाठी मी काय करू? फिजू फितुरीच्या काजळ तोंडाला फासून या जगात वावरू?
आयुष्यात परिवर्तन करणारा जसा काळ असतो तद्वत तुमच्या आयुष्यात कुठली वेळ असेल तर हीच समज. सोन्याची परीक्षा ही विस्तवात घालूनच होत असते, तशीच आता ही आपली कसोटी आहे.
पण या पापी दुराचारी राणोजीला आता कोण विचारणार? सांगा नाही सांगा. मोहना, निदान तू तरी सांग, सांग मोहना. नाही नाही, कोणीच काय बोलत नाही. आता मी काय करू? कुणाकडे धाव घेऊ? आता मला ह्या महाराष्ट्रात महाराज महाराज महाराज.
क्या हमारी जीत पूरी होगी? फाजल साहेब, मैं यहाँ महाराष्ट्र में आया तो ऐसे वापस जाने नहीं. सेवाजी, तुमने अब तक मेरे जैसा शेर नहीं देखा होगा. आज तक तुमने हमारे छब्बीस हिसार लिए और हमारा एक असली शेर दगा देकर मारा. लेकिन लेकिन अब यह सलाबत जंग के सामने तुम्हें झुकना होगा. फाजल साहेब, अब अपनी छावनी यहाँ रखनी होगी.
लेकिन यहाँ शिवाजी कैसा मिलेगा? शिवाजी को पकड़ने के लिए पुरंदर जाना होगा.
कौन कहता है सेवाजी पुरंदर में है? यह मालूमात नहीं चाहिए. सेवाजी कहाँ है वो हमें मालूम है. हमें हमें पूरा यकीन है वह सेवाजी पन्हाळा में है. वह बदतमीज राणोजी ने कुफरान करके हमें दगा दिया होगा.
लेकिन जुहार साहेब, वह कौन है? वह तो शेर जंगई ही लगता है. ओहो, वो शेर जंगई है, पर इस वक्त वो यहाँ क्यों आ रहा है?
कुछ काला मालूम होता है. यह सेवाजी आदमी है या खतरनाक शैतान? सेवाजी, तू यहाँ महाराष्ट्र में मराठों का राजा होना चाहता है, लेकिन लेकिन तू तो बीजापुर का गुलाम है. शहंशाह का नमक खाकर उसी पर बेईमान होने वाला नमक हराम शैतान है. क्यों शेरजंग, क्या बात है?
खान साहेब, खान साहेब, वहां काफर राणोजी ने हमें फिर भी दगा दिया.
राणोजी ने दगा दिया? क्या कहते हो आप?
जो आज मेरे नजर में आया वो आखिर वो राणोजी अपने जात भाई को मिला. हम उसी का पीछा करता था. हमें पूरा यकीन था यह आज न कल सेवाजी को मिलेगा, लेकिन आखिर वो सच हुआ. अब
अब क्या ये कहने आप यहाँ आए हो? जाओ, पीछा करो उसका, पकड़ लो उसे, जाओ. बादल साहेब, चलो हम भी चलते हैं.
अच्छा.
बाजी, आज या जन्माचं सार्थक झाल्यासारखं वाटतं. बाजी, शिवरायांची तेजपुंज मूर्ती पाहून ह्या डोळ्याचं पारणं फिटलं. ते भव्य कपाळ, ते तेजस्वी डोळे, ते सरळ नाक, ती मनोहर दैदिप्यमान कांती, आहा, त्या देवी पुरुषाचे ते भव्य स्वरूप मी वर्णन करण्यास असमर्थ आहे. माझ्या मुखातले शब्द अपुरे पडत आहेत. असं वाटतं त्या दिव्य विभूतीचे चरण सोडून कुठेही जाऊ नये, हमेशा त्या चरणावरती शिर नमावं. हे रुद्रावतारी मराठ्याच्या राजा शिवराया, आजवर या पातकातून माझी मुक्तता करणारा तुझ्या वाचून दुजा नाही. आजपर्यंत हजारो लोकांच्या अफवावर मी विश्वास ठेवला. मी आपल्याच राजाला बदनाम करत होतो. किती नीच वृत्ती आहे माझी. पण महाराज पण महाराजांनी माझ्या वृत्तीचा विचार न करता मला प्रेमाने आलिंगन देऊन निरोप दिला. राणोजीराव, तुमच्यासारख्या महाराष्ट्राच्या सुपुत्राकडे पाहून आमची मान डोलाने उंचावते आहे. शिवबा, तुझ्या महाराष्ट्रातील पोंदणीतील एक हिरा तुला सापडला आहे. ते पहा, ते पहा, महाराष्ट्राच्या उज्ज्वल यशाचे मानकरी तुमच्याकडे धाव घेत आहेत. त्यांना तू काय सांगू? मराठा तितका मिळावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा असा निनाद झाल्यासारखा भास होतोय. किती उदांत विचार शिवरायांचे. शिवराया, तुझ्या चरित्राचा पोवाडा कधीच संपणार नाही. पण
पण पण काय राणोजी, असे थांबलेत का? बोला ना राणोजी, बोला.
बाजी, मनातल्या विचारांचं काऊर आलं की माथ्याचा अंगारा होतो, पण विचारांची मन तितकंच कचरतं.
तुमचं मन अजूनही कचरतं, पण का?
कसं सांगावं ते सुचत नाही बाजी. क्षितिज जोहराच्या त्या अफाट सेन सागराकडे पाहिलं की एका प्रकारचा चिंतेचा मेरू आव असून पुढे उभा राहतो.
राणोजी राव, पण पण त्या सैतानासाठी आमच्या समशेरी कशा तळपत आहात त्या पाहिले नाही तुम्ही? यवनांना घाबरून थरकापणारे मराठे आज महाराष्ट्रात नाही. अरे त्या अफजल खान सारखे शेकडो खान जरी या महाराष्ट्राशी झुंज खेळायला आले तरी त्यांना पराभवाचा नजराणा पेश करावाच लागेल.
आपल्या कल्पना खऱ्या स्फूर्तीदायक असून त्या जीवनात्मक ध्येयाची गाठ घालतील यात तिळमात्र शंका नाही. पण त्या आज त्या खानानं चवताळलेल्या वाघाप्रमाणे फौजेला इशारत केले. जर जर अशा वेळी त्याने गडाला वेढा दिला तर
तर काय स्थिती होईल असंच ना? पण मी निक्षून सांगतो, मला महाराजाच्या आज्ञेचाच अवकाश.
पण पण अशा प्रसंगी आपल्याकडे पुरेसा सैन्य तरी कुठे आहे? त्या अरब पठाण सैन्याची गाठ द्यायची म्हणजे.
ही शंका सोडा. अरे अरब पठाणच काय, तरी तुर्की जरी या आले तरी त्यांचा एकच जल्लोष करून टाकूया. अरे दुर्दैवा, काय करू रे महाराष्ट्रा, तुझ्यावर झडप घालू पाहणाऱ्या या यवन रूपी सैतानाला जागच्या जागी गारद करण्यासाठी माझे बाहू कसे आसुसलेले आहात. शिवराया, महाराष्ट्र मला असा आशीर्वाद दे की त्या आशीर्वादाने सारी यवन शक्ती हादरून जाऊ दे आणि आणि महाराष्ट्रावर चालून आलेले ते परकीयाचं आक्रमण पुन्हा त्या दिशेने एकच मार्गाने जाऊ दे. जय जगदंबे भवानी माते, या बाजीला तुझा सदैव आशीर्वाद असू दे. जय जगदंबे भवानी माते, या बाजीच्या पाठीमागे सदैव राहा. चला चला राणोजीराव, मला शक्त शक्ती तितक्या लवकर मसाईच्या डोंगरावर जायला पाहिजे. चला
चला बाजी.
मी तुला तिथेच भेटतो. चला.
देखा तुमने, यहाँ बड़ी बदतमीज की औलाद मालूम होती है. मुझे यहाँ पहले से मालूम था यहाँ मराठा काफर है. आखिर भाई भाई मिल गए. वह बदमाश सेवाजी का जासूस का दिमाग कभी दगा देगा इसका भरोसा नहीं. परवरदिगार ने यहाँ सेवाजी का भेजा कैसे बनाया होगा. चलो अब यहाँ बदतमीज का पीछा करना होगा, चलो जल्दी.
ग, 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 सोड ग.
अरे कुठं अडकलाय.
अरे काय म्हणून आटते तार?
हा, ये असा सारखा.
अगं सोड ग, अगं सोड ग.
हम्म.
अगं या गावामध्ये लोक बघितलं तर शेण घालतील तुझ्या तोंडामध्ये.
मेल्या, माझ्या तोंडात कसं कोण शेण घालत्यात ना ते बघतेच म्या. चल आता म्याच तुला महाराजांकडे घेऊन जाते.
अ नका नका ग, महाराजाकडे नको, तुझ्या पाया पडते.
कार आता का माघार घेतोयास? पोरींची टवाळी करायला लाज नाही वाटत?
अगं तुला कोण पोर म्हणशील?
हा?
अगं चांगली चार मुलांची आई शोभेल आणि तुला पोर म्हणशील कोणी?
हम्म, अजून तुझं येड उतरलं नाही वाटत.
अगं ये ये लई मंगाळ आहे.
हम्म.
अगं तुझ्या मन मनामध्ये तेच आहे, पण सांगायला तुला लाज वाटते.
माझ्या मनातलं वेड तुझ्यासारख्या वेड्या पिरावर बसणार नाही. महाराष्ट्राच्या स्वातंत्र्याचं वेड या मोहनेच्या नसा नसात संचारलेला आहे. स्वातंत्र्यासाठी, माय बहिणींच्या इज्जतीसाठी जो स्वतःच शिर तळ हातावर घेऊन वैऱ्यांशी सामना करील त्याच्याच संसारी या मोहनेचं शिर कबल नव्हे. तसेच तुझ्यासारख्या वेड्या पिराला स्वराज्याची वाटचाल करण्यासाठी ती मोहना आपली सारी शक्ती पणाला लावेल, पण तन आणि मन मात्र ज्या वीराला दिलं गेलं आहे त्याचीच अर्धांगी बनलेली आहे. वाडाजी, तुझं हे पेरमाचं येडमेड माझ्यापासून हाय का?
अगं तुझ्या मनावरच कशाला सांगते, मनामधलं सांग ना. मनामध्ये हाय पण दाखवायचे नाही, अशीच आहे तुमची बायकाची सवय.
वाडाजी, बायकांचं नाव घेतलेलं मला खपायचं नाही.
मग माझं नाव खपे, लई गोड आहे माझं नाव, आहे का नाही?
हम्म?
अरे मला असं आता वाटतं, असं वाटतं महिने संग रघु व्हावं आणि महिनेभर फिरत राहावं.
वाडाजी, वा माझं नाव बी घेऊ नकोस आणि तुझं ते पिरम बी मला नको.
अगं असं कसं कसं चालेल? अगं फिरम केलं तरी नाही चालेल, केलं तरी चालेल, पण लगीन तरी कर.
अरे पण मी तुझ्यासाठी पैदा झालेलीच नाही.
अगं अगं महिने असं काय करतेस ग? अगं महिने नग करू असं, अगं नग करू असं जाईल मड, नग करू असं जाईल मड, बेगीन घाल की फिरतीच कड. नग करू असं जाईल मड, नग करू असं महिने, नग करू असं जाईल मड, बेगीन घाल सगळे फिरतीच कड, बेगीन घाल सगळे फिरतीच कड, बेगीन घाल सगळे फिरतीच कड.
असं उकडा बघ जरा
ए नारी, अगं महिने तुझ्यासाठी लाज बांधली पाठी, महिने तुझ्यासाठी लाज बांधली पाठी, नको जाऊ तू एकटी, नको जाऊ तू एकटी तुझाच मोर फिरतीच सोंगड, तुझाच मोर फिरतीच. हे महिने, अगं नग करू असं महिने, नग करू असं जाईल मड, नग करू असं जाईल मड, बेगीन घाल ग फिरतीच कड, बेगीन घाल ग फिरतीच कड, बेगीन घाल ग फिरतीच कड. नारी तुझ्यासाठी महिने, महिने तुझ्यासाठी लाज बांधली पाठी, महिने तुझ्यासाठी लाज बांधली पाठी. नको जाऊ तू एकटी, नको जाऊ तू एकटी, तुझा मोर जा फिरतीचा सोंगड, तुझा मोर फिरतीचा सोंगड. महिने नग करू असं जाईल मड, नग करू असं जाईल मड, बेगीन घाल ग फिरतीचा कड, बेगीन घाल ग फिरतीचा, बेगीन घाल ग फिरतीचा कड.
अरे आता जा आपल्या कामाला.
गेली. अरे समज मुसळ केला. आता खान साहेबाचा सांगावा सांगितलंच नाही गेला. तर खान साहेब लई पागळला याच्यावर. जेव्हा त्याने तो नाच बघितला, आता परत परत नाच बघायला पाहिजे म्हणतो. आता कसं करायचं? अगं तो खान साहेबचा जीव तुझ्यावर घुटमळतो आणि माझा पण जीव ग. असू दे. कोण करत गेली ती गेली. काय करू याला शोधून कुठं जाऊ? चालूया.